नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये ISM V6 या सॉफ्टवेअरच्या सहाय्याने टाईप कसं करायचं, तेही कोणताही रॉंग वर्ड टाईप न करता. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला एक्सेलमध्ये सहजपणे टाईप करता येईल. त्याचबरोबर एक्सेलचं असं कोणतं व्हर्जन आहे की जे वापरल्यानंतर आपल्याला ISM V6 हे सॉफ्टवेअर पूर्णपणे सपोर्ट करेल आणि आपल्याला टायपिंग करताना कोणत्याही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपण यासाठी एक्सेल फाईल ओपन करूया. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्याला ISM V6 हे सॉफ्टवेअर ओपन करायचं आहे. याला मिनिमाइज करूया आपण आणि आता कॅप्स लॉक सुरू करून मी या ठिकाणी आपल्याला टाईप करून दाखवतो. आणि बघा मित्रांनो, मी या ठिकाणी एक्सेलमध्ये टाईप करून घेतलेला आहे मॅटर आणि मला या ठिकाणी टाईप करत असताना कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही. परंतु बऱ्याच जणांना एक्सेलमध्ये टाईप करत असताना अगोदरची अक्षरे पुसली जातात, विलांटी टाईप होत नाही किंवा काना टाईप होत नाही, अशा प्रकारच्या अनेक अडचणी अनेक सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सनी कॉमेंट्समध्ये टाकल्या होत्या. त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते सोडवण्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्याला दाखवलेलं आहे की टायपिंग करताना कोणताही प्रॉब्लेम या ठिकाणी आलेला नाही. जर आपल्याला टाईप करत असताना जर अडचण येत असेल या ठिकाणी, तर लेफ्ट साईडला हा जो फाईलचा ऑप्शन दिसत आहे वरच्या कोपऱ्यामध्ये, तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या मेनूमध्ये खाली ऑप्शनला यायचं आहे आपल्याला, ऑप्शनच्या टॅबवर त्याला क्लिक करूया आपण. त्यानंतर अशा प्रकारचा एक पॉपअप बॉक्स ओपन होईल. यामध्ये हे जे प्रूफिंगचं ऑप्शन आहे बघा, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
आणि ॲटो करेक्ट ऑप्शनमधील ही जी सगळी ऑप्शन आहे तर याला अनचेक करून टाकायचं आहे. बघा या ठिकाणी दिसतंय आपल्याला ही सगळी जी ऑप्शन आहे ते अनचेक करायचे आहे. याच्यामध्ये जर आपल्याकडे टिक टिक केलेलं असेल तर अनटिक करा, अनचेक करा आणि ते झाल्यानंतर खाली हे जे ओकेचं ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं आहे, तरच आपला हा एक प्रॉब्लेम सुटेल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो अतिशय महत्त्वाची आहे की आपल्याला जर ISM V6 या सॉफ्टवेअरच्या सहाय्याने एक्सेलवर जर काम करायचं असेल तर आपल्या लॅपटॉप किंवा PC मध्ये MS Office 2010 install करा आणि त्याचाच वापर करा. कारण 2013 MS Office 2013 मधील एक्सेल असेल, 19 मधील एक्सेल असेल, 21 मधील एक्सेल असेल, या कोणत्याही व्हर्जनला ISM V6 हे सॉफ्टवेअर सपोर्ट करत नाही. त्यामुळे जर आपल्याला खरंच गरज आहे की ISM V6 या सॉफ्टवेअरच्या सहाय्यानेच आपण एक्सेलमध्ये काम करायचं आहे आपल्याला, तर आपण MS Office 2010 हे आपल्या लॅपटॉप किंवा PC मध्ये इन्स्टॉल करा आणि ISM V6च्या सहाय्याने तिथे टाईप करा. आपल्याला कोणतीही सेटिंग करायची काम नाही आणि सहजपणे आपल्याला मराठी असेल, हिंदी असेल तर यामध्ये सलग टाईप करता येईल आणि कोणत्याही चुका टायपिंगमध्ये होणार नाही. तर मित्रांनो हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम्स आहे की ॲडव्हान्स व्हर्जनला ISM V6 हे सपोर्ट करत नाही, म्हणून आपण MS Office 2010चा वापर करा तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचबरोबर कॉमेंट्स करा. धन्यवाद.